सुटला चाळीस सुटला या मैदानाचा आणि चाळीस मध्ये पाच गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? खेळ आदतचा आहे आणि आदतचा खेळ म्हटल्यानंतर उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी. उभं राहू नका ड्रायव्हर, खाली बसा, खाली बसा. आणि ड्रायव्हरला आता कुठल्याच गटावर बसू देऊ नका. आत्ताच्या मैदानात कुठल्याच ह्याच्यावर बसू देऊ नका. उभं राहायचं नाही म्हणलं पण बैलगाडी मालकाचं नुकसान होतं, निकाल कॅन्सल केला जातो. पण आता ड्रायव्हर आपण लक्षात घ्यायचंय, उभं राहायचं नसतंय. उभं राहिल्यामुळे या ठिकाणी पंच कमिटीने सांगितलं आता इथून पुढे या मैदानात कुठल्याही गाडीवर आपण बसायचं नाही. नाव कुराडा, निकाल द्या.
सतीश अडके नांदगावकर फुल्या बैलाचे मालक यांच्याकडून सुंदर अशी गाडी पळवली सागर ड्रायव्हरने, सौरभ ड्रायव्हरने. त्याबद्दल सौरभ.